ठोंबरे आपल्यातून निघून गेले. बघता बघता वर्ष झालं आणि त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज आपण सर्वजण जमलेलो आहोत. खरंच अशा वस्तीच्याही ठिकाणी दृष्ट लागायसारखा सोहळा, मगाच्या सारखा आवाज तुम्हाला म्हणलेलं कमी, जीवन समर्पित करणारे आईने मुलाचं कौतुक करावं याच्यामध्ये काय नवल आहे, सासूने आपल्या जावयाचं कौतुक करावं याच्यामध्ये काय नवल आहे. एके काळच्या कट्टर वैऱ्याने म्हणावं, अरे वैरी असला म्हणून काय झालं, तो देवाचा अवतार आहे, तो देव माणूस आहे. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही तुझा सच्चिदानंद स्वरूप वैराग्य बलधारी ज्यांची कीर्ती चराचरी. जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगाद्वारे परमेश्वर प्राप्तीच्या तळमळीने संतांकडे केलेला विनंतीपूर्वक अर्ज म्हणजे आजचा अभंग. विठ्ठला. तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा.
माझी आठवण काढतोय, माझी मुलं माझी आठवण काढताय. एवढा सोहळा माझ्यासाठी होतोय. खरंच मी जे काही जगलो त्याचं मला कौतुक वाटतंय. कौतुक वाटे झाली या वेचाचे, नाम मंगळाचे तेने गुणे. ऐका ना बाबांनो, सुंदर असं जीवन जगून गेले. मुली आहेत, काळ्या पैशाचा जोर जास्त काळ टिकत नसतो बाबांनो. एकदा का वेळ आली, पसारा पिसारा दोन्ही आवरून या जगाचा निरोप घ्यावा लागतो. आणि एक गोष्ट लक्ष देऊन ऐका, पक्की आज घरी घेऊन जा. इथं एखाद्याला रडवून मिळवलेली गोष्ट इथं रडवूनच चुकवावी लागते, इथं रडवूनच चुकवावी लागते. हा कर्माचा सिद्धांत आहे, तो कोणाला चुकला नाही, तो कोणाला चुकला नाही. आणि म्हणून चांगलं जीवन आपल्या जीवनामध्ये जगावं बाबांनो.
50-100 वर्षाचं आयुष्य हेही आपण कोणावर हसण्यात घालवत असेल, कोणाला त्रास देण्यात घालवत असेल, याच्यासाठी नरदेह नाही मिळाला बाबांनो. नरदेह मिळालाय देवाचं भजन करण्यासाठी, त्याचं नामस्मरण करण्यासाठी. देवे दिला देह, आयोजित केलेला आहे.
देव दिला
आणि म्हणून या परिवाराला द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे आहेत. गेलेली माणसं परत येत नाही, पण गेलेल्या आपल्या माणसांच्या आठवण मात्र आल्याशिवाय राहत नाही. आठवणी रडवतात, आठवणी हसवतात, शेवटी राहतात बाबांनो त्या आठवणी. अशाच आठवणी वैकुंठवासी तात्याबा बाजीराव ठोंबरे आपणांसाठी ठेवून गेले. अंतरीचा अश्रू सर्वांना देऊन गेले. गेलेली माणसं परत येत नाही तो हे मानवी जीवनाचं दुर्भाग्य. आयुष्यभर जेवढं देवाने आयुष्य दिलंय तेवढं जगायचं, त्याचं बोलवणं आल्यानंतर निघून जायचं. जिने पराधीन आणि हाती आपल्या हातामध्ये नाहीये बाबा. डोंगराड गेलेला सूर्य पुन्हा दिसतो. त्याच देहाला डॉक्टर नीतू मांडके म्हणतात, मला इथं आणणारा तुझा देव आहे. आजपर्यंत भेटेल त्याला सांगायचो या जगामध्ये देव नाही, या जगामध्ये देव नाही, देव पूजा करू नका, कोणी मंदिरात जाऊ नका. पण माय, या जगात देव आहे, या जगात देव आहे, त्या जगात देव आहे, त्याच्या सत्तेने हे जग चालतं. अशा परमेश्वराची सेवा करा. जर नाही त्याची भेट झाली, नाही तो प्रसन्न झाला तर हा जन्म वाया जातो. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय भेटलेल्या संतांना सांगतात, अरे हा देह निघून जाईल पण तो देव नाही भेटला, त्याची कृपा नाही झाली तर हे जीवन वाया जाईल. पण तो देव का भेटत नाही हेच अभंगाच्या प्रथम चरणात. हरिप्राप्ती उपाय धरावे संताचे ते पाय, म्हणून तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. सांगा त्या देवाला निरोप काय सांगा? मी अनाथ आहे, अज्ञानी आहे, मला पायाजवळ ठेवा, कोणी नाहीये मला, अनाथ अज्ञानी कोणी नाही त्याला, आणि पाया पे विठ्ठला ठेवी मज, पायाजवळ जागा द्या, एवढंच सांगा त्याला. तो कृपाळू आहे, तो दयाळू आहे. पण त्याचा असं आहे, हात ठेवले, आधार कोणाचा घेतला की तो मिळत नाही. एक तर भार त्याच्यावर टाकावा लागतो. तुका म्हणे भार घातल्यावरील होईल कैवारी नारायण. पण एक वटून त्याच्याकडे जावं लागतो. जो एक वटूनी जी एक क्षणी अनुसरले का माझी वाहनी, तेव्हाची तयाची चिंतवणी मज लागे. एक वटून त्याकडे जावं लागतं. आणि त्याचं एक ब्रीद वाक्य आहे, तो अनाथांचा सांभाळ करतो, अनाथ जीवांचा करीतो सांभाळ. नाथ अनाथांचा पती गोपिकेचा, तो अनाथ जीवांचा सांभाळ करतो. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, अनाथ अज्ञानी कोणी नाही त्याला, पाया पे विठ्ठला ठेवी मज. तुझ्या पायाजवळ आल्याशिवाय या जीवनाचं सार्थक नाही आणि म्हणून तुझ्या पायाजवळ जागा दे. मी मुंबईला जाऊ शकत नाही आणि त्यांची फी आहे, त्यांच्यापर्यंत मी पोचू शकत नाही. पण मला विश्वास आहे, ज्या देवाने जन्माला घातलंय ना त्याला सगळ्यांची काळजी असते. एक ना एक दिवस ज्या विठ्ठलाला मी हाका मारते तो माझा पांडुरंग, तो माझा विठ्ठल. कोण ते डॉक्टर नीतू मांडके, कोण ते डॉक्टर नीतू मांडके, एक ना एक दिवस माझा पांडुरंग त्या डॉक्टर नीतू मांडकेची माझी भेट घालून देईल, त्या डॉक्टर नीतू मांडकेची माझी भेट घालून देईल, त्या डॉक्टर नीतू मांडकेची माझी भेट घालून देईल. अंगावर काटाच आला डॉक्टर साहेबांच्या ऐकल्या ऐकल्या. अरे पावसाळ्याचे दिवस नसताना पाऊस आला, विमानात बसलो, विमान बंद पडलं, गाडीचा रस्ता चुकला, या झोपडीपर्यंत मी आलो. मी आलो नाही, मला इथं आणणारा हिचा देवी, तो पांडुरंग आहे, तो विठ्ठल आहे. ए माय, कशासाठी देवाला हाका मारते? साहेब, कोणतरी डॉक्टर नीतू मांडके, त्यांची माझी भेट होऊ शकत नाही, पण माझा विठ्ठल, त्याचं नामस्मरण केल्यावर तो सगळ्यांची कामं करतो. एक ना एक दिवस त्या डॉक्टर नीतू मांडकेची माझी भेट घालून देईल, म्हणून देवाला हाका मारते. त्यावेळी डॉक्टर सांगतायत, ऐक माय, ज्यांच्याकडं गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, त्यांचं काम जर डॉक्टर नीतू मांडकेकडे असेल तर अशी पैशावाली माणसं डॉक्टर नीतू मांडकेंना भेटायला मुंबईला येतात. पण एखाद्याची देवावर श्रद्धा असेल, देवावर भक्ती असेल आणि त्या भक्ताचं काम जर डॉक्टर नीतू मांडकेकडे असेल तर त्या भक्ताच्या भक्तीची ताकद डॉक्टर नीतू मांडके त्या भक्ताच्या झोपडीपर्यंत येतात, त्या भक्ताच्या झोपडीपर्यंत येतात, त्या भक्ताच्या झोपडीपर्यंत येतात. असं काम करावं, सायंकाळी समाधानाची झोप लागेल. आठवड्यातले 6 दिवस असे जगावे, 7वा दिवस आनंदात जाईल. आठवड्यातले 6 दिवस असे जगावे, 7वा दिवस आनंदात जाईल. वर्षातले 8 महिने असं जगावं, राहिलेले 4 महिने आनंदात जातील. बालपणी असं जगावं, तरुणपण चांगलं जाईल. आणि तरुणपणी असं जगावं, म्हातारपण चांगलं जाईल. आणि आयुष्यभर असं जगावं, मेल्यावर परमेश्वर आपल्याला जवळ घेईल, देव आपल्याला जवळ घेईल, देव आपल्याला जवळ घेईल. इतकं चांगलं तरी निश्चित जगा. आपल्यासाठी कोणीतरी पुण्यस्मरण आपलं साजरं करेल असं जीवनात जीवन जगा. अरे ज्यावेळी आपली अंत्ययात्रा जाईल ना, आपल्या अंत्ययात्रेकडे पाहून लोकांनी असं नाही म्हणावं, बरं झालं मेला, कीड गेली गावाची, असं नाही हो. आपल्या अंत्ययात्रेकडे पाहिल्यावर टपकन डोळ्यामध्ये पाणी यावं आणि म्हणावं, काका, एखाद्या माई माऊलीच्या तोंडातून वाक्य यावं, काका चाललात का हो तुम्ही, काका जा, काका जा, देव तुमची वाट पाहत असेल काका, काका जीवनामध्ये तुम्ही कधी वाकड्या मार्गाने नाही चालला बाबा, काका तुम्ही सगळ्यांचं चांगलं केलं, काका तुम्ही कुणाला वाईट बोलले नाही, काका तुम्ही कुणाचं वाईट केलं नाही, जा काका, खात्रीने सांगते देव तुमची वाट पाहत असेल, देव तुमची वाट पाहत असेल. इतकं चांगलं आपल्या आयुष्यामध्ये निश्चित जगलं पाहिजे. देवाने आपल्याला जवळ घ्यावं. किती दिवसाचं आयुष्य आहे बाबांनो, परत परत हे आयुष्य नाहीये. कोणत्या टायमाला श्वास निघून जाईल सांगता येत नाही. का वाईट जगायचं, का कोणाशी भांडायचं, का कोणावर हसायचं, का कोणाशी खुन्नस धरायची. लोक म्हणतात त्यांनी माझं असं केलंय, मी आयुष्यभर त्याचं तोंड पाहणार नाही. एकदा आपल्याला सोडून गेली की ती पुन्हा आपल्याला दिसत नाही. हे या पराधीन असलेल्या मानवी जीवनाचं एक आगळं वेगळं सत्य आहे. मृत्यू कोणाला चुकलाय बाबांनो, कोणाला नाही. गरीबाचे कपडे वेगळे असतील, श्रीमंताचे कपडे वेगळे असतील. गरीबाची गाडी वेगळी असेल, श्रीमंताची गाडी वेगळी असेल. अरे गरीबाचं घर वेगळं असेल, श्रीमंताचं घर वेगळं असेल. अरे सगळ्या गोष्टी वेगळ्या असल्या तरी गरीब असो, श्रीमंत असो, कोणी फकीर असो, स्मशानात गेल्यावर शेवटचा बिछाना मात्र प्रत्येकाला सारखाच असतो. शेवटचा बिछाना सारखा असतो. एक ना एक दिवस त्या बिछाण्यावर जाऊन झोपावं लागतं बाबांनो. ए मौत तेरे इरादे नेक है, गरीब अमीर फकीर सबके लिए बिछाना एक है, सबके लिए बिछाना एक है. या न्यायाप्रमाणे तात्या आपल्यातून निघून गेले बाबांनो. पण आमच्या वडिलांनी आमच्यासाठी खूप काही केलंय, त्यांच्याच आशीर्वादाने आम्ही आहोत. या भावनेची जाणीव ठेवून त्यांच्या परिवाराने दृष्ट लागायसारखा सोहळा ठेवलाय. एवढ्या वस्तीच्या ठिकाणी एवढा भव्य दिव्य स्वरूपाचा मंडप आहे. अहो, 8 दिवसाचा सप्ताह एखाद्या मोठ्या गावाने ठेवला तरी एवढा मोठा मंडप नसतो, पण इतका दृष्ट लागायसारखा मंडप आहे. सृष्टीमयी तितकीच सुंदर आहे. सगळे वारकरी मंडळी आज आवर्जून आदरणीय वैकुंठवासी तात्याबा ठोंबरे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त वेळ देऊन भक्तीची सेवा करण्यासाठी उपस्थित आहे. तुम्ही आलाय हे कळायला तो जिवंत नसतो बाबांनो. का कोणाशी खुन्नस धरायची, असं करीन तसं करीन. काळ प्रत्येकाचा येतो बाबांनो. काहींनी काळ गाजवलेला असतो, काही गाजवत असतात, काही गाजवणार असतात. थोडे दिवस चांगले आले म्हणून वाईट मार्गाने चालायचं नसतं बाबांनो. वरती गेल्यावर सगळ्या गोष्टीचा हिशोब आपल्याला द्यावा लागतो बाबांनो. का कुणाला फसवायचं, का कुणाला रडवायचं, का आपल्याच माणसाशी वाद घालायचा. ऐका बाबांनो, पुण्यवान आत्मा वैकुंठवासी तात्याबा ठोंबरे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त ऐका बाबांनो, ऐका ऐका. कुणाला फसवत जाऊ नका, कुणाला रडवत जाऊ नका. आज आपण एखाद्याला रडवलं ना, त्याची किंमत आपल्याला रडवूनच मोजावी लागते. लक्ष देऊन ऐका. म्हणून काय जमवून ठेवायचं की जे वरती आपल्या बरोबर येणार आहे. जन्माला येताना काय घेऊन आलो नाही. क्या लेके आया था तू, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. काय आपले हो, जन्म दुसऱ्याने दिला, नाव दुसरी ठेवतात, शिक्षण दुसरे देतात, नोकरी दुसरे देतात, इज्जत दुसरे देतात, आयुष्यातली पहिली आणि शेवटची आंघोळ दुसरेच घालतात, मेल्यावर स्मशानात सुद्धा दुसरेच नेतात. काय आपल्या बरोबर येतो? काही आपल्या बरोबर येत नाही बाबांनो, काही आपल्या बरोबर येत नाही. का कुणाला रडवायचं, का कुणाचा तळतळाट घ्यायचा आहे? एक गोष्ट लक्षात ठेवा, एखाद्याला रडवून एखाद्याचा तळतळाट घेऊन घेतलेली कोणतीही गोष्ट असू द्या, ती जास्त काळ टिकत नाही.
एकदा का नियतीचा फासा पलटला, आयुष्याचा खेळ खंडोबा व्हायला वेळ लागत नाही बाबा. जाईल क्षणात कहा गोपीनाथ पावेचिना. वैकुंठवासी तात्याबा ठोंबरे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त एकच घ्या. या जगामध्ये देव आहे, तो मिळाला नाही तरी जीवन वाया जातं. म्हणून त्याचं चिंतन करा, त्याचं भजन करा. वेळ माझी संपून गेली. एकदा प्रेमाने सगळ्यांनी भजन करा. सगळ्यांनी हात वरती करायचे. 5च मिनिटात कीर्तन सोडून देतो. हा, सगळ्यांनी एक साथ. वा वा वा, किती मोठा जनसमुदाय. वा, एकदाच.